आता आपण ज्या ठिकाणी आहे ते वरोरा तालुक्यातलं एक डायनासोरचं जे स्थळ आहे ते स्थळ आहे. टेंभुर्णीच्या अगदी जवळ आहे आणि 6 कोटी वर्षापूर्वी या ठिकाणी डायनासोर्स होते. पाण्यामधले जे सर्व जे शंख शिंपले आहे त्याचं जीवाश्म आपल्याला इथे मिळते आणि डायनासोर आणि इतरही जे प्राणी आहे जे त्या काळात इथे खतम झाले त्यांचं सर्व अवशेष आपल्याला या ठिकाणी मिळते आहे. आज 27 तारीख, 27 एप्रिल 2024ला आपण इथे आलेलो आहे आणि हे या ठिकाणी याच्यापूर्वी मी 15 ते 20 वेळा आलेलो असेल. आता ही माझी शेवटची ही फेरी आहे, कारण इथे जेवढे काही फॉसिल्स होते ती इथल्या शेतकऱ्यांनी सर्व गोळा केलेली आहे किंवा पिदुरा म्हणून जे गाव आहे तिथे त्यांनी एक छोटंसं लहानसं म्युझियम त्यांनी केलं आणि त्या ठिकाणी सर्व शेतकऱ्यांनी ते घेऊन गेले आहे किंवा बाहेरचे लोक येतात त्यांना कदाचित ते विकलेले असतील. म्हणून इथे पाहतोय आपण या संपूर्ण 2 किलोमीटर एरियामध्ये आपल्याला हे जीवाश्म मिळत होते. आज मात्र 5 नि 6 आपल्याला फक्त शेवटची जी बोन्स आहे ती इथे मिळत आहे आणि कदाचित आता ही संपलेली आहे असं म्हणायला हरकत नाही, कारण ते शेतकरी ते गोळा करायला लागलेले आहेत. तर हे एवढं मोठं संरक्षित स्थळ असायला पाहिजे होतं, ते आता राहिलेलं नाही आहे, आता संपूर्ण संपलेलं आहे. हेच विदेशामध्ये आपण असतो तर अशा प्रकारच्या स्थळाला संरक्षित स्थळ म्हणून घोषित केलं जातं, परंतु आपल्याकडे प्रशासन शासनाची तेवढी ही नाही आहे, म्हणजे इच्छा नाही आहे. हे स्थळ जवळजवळ आता नष्ट झालं असं म्हणायला काही हरकत नाही आहे. जे काही अवशेष आहेत ते माझ्याकडे अवशेष शिल्लक आहेत, काही लोकांनी घेऊन गेले असतील त्यांच्याकडे शिल्लक आहेत किंवा शासनाकडे संग्रहालयात शिल्लक असतील. तर असं स्थळं चंद्रपुरामध्ये खूप आहेत, जीवाश्म स्थळं आहेत, ती संरक्षित व्हावं अशी आमची मागणी आहे.